नमस्कार. खरं तर डिसेंबर हा महिना मला खरं केकचा महिना वाटतो. भरपूर केक खायला मिळतात आणि त्यात निमित्त असतं ते क्रिसमसचं. क्रिसमसच्या वेळी खूप सारे केक खायला मिळतात किंवा मागवले जातात. तर परफेक्ट साहित्य, परफेक्ट केक कसा करायचा चला बघूया. कसा वाटतो, एकदम स्पॉन्जी मस्त. हे ड्रायफ्रूट्स घातलेत आणि रंग पण मस्त आला आहे.
बारीक रवा, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर, दूध 1 वाटी, कोको पावडर 3 ते 4 चमचे, तेल अर्धी वाटी, साखर 1 वाटी, दही 1 वाटी आणि मैदा 1 वाटी.
या साहित्यामध्ये आपण घेतलेला बारीक रवा जो आहे तो आता मोजून घेऊयात. परफेक्ट 1.5 वाटी असा हा बारीक रवा आहे. हे जे साहित्य आहे, प्रमाण आहे, हे जर अगदी व्यवस्थित घेतलं तर केक अचूक आणि मस्त होतो. तर आता हा रवा जो आहे तो आपण चाळून घेऊयात. रवा चाळून घेतला म्हणजे त्याच्यात असलेल्या गुठळ्या निघून जातात. आणि आता हा जो रवा आहे आपण चाळून घेतलेला तो मिक्सरच्या भांड्यामध्ये जरी तो बारीक असेल तरी पुन्हा एकदा फिरवून घ्यायचा आणि त्याची अशी बारीक पावडर करून घ्यायची. आता त्याच्याबरोबरच आपण जी साखर आहे 1 वाटी ती पण बारीक करून त्याची पिठी साखर तयार करून घेऊयात. एकदाच मिक्सरचं काम करून घेऊयात, म्हणजे पुन्हा पुन्हा मिक्सरकडे जायला नको. तर आता एका स्टीलच्या भांड्यामध्ये मी दही काढून घेतलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी काचेचा बाऊल पण वापरू शकता, पण स्टीलचं भांडं मला सोयीस्कर वाटलं म्हणून मी हा स्टीलचा कुंडा घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आता दही घालून घेतलं. दही आणि पिठी साखर हे दोन्ही आपल्याला एकत्र फेटायचे. शक्य तेवढा वेळ फेटून घ्यायचे. कमीत कमी 1.5 ते 2 मिनटं तरी आपल्याला हे फेटायचे. हे जेवढं फेटलं जाईल तेवढा आपला केक हलका आणि स्पॉन्जी होईल, पटकन शिजेल. म्हणून फेटण्याला खूप महत्त्व आहे. फेटण्याच्या प्रक्रियेमुळं काय होतं तर त्या पदार्थामध्ये असलेली हवा निघून जाते आणि पदार्थ हलका होतो. तर हे सगळं मिळून येईपर्यंत आपल्याला असंच हलवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपलं जे रोजचं स्वयंपाकाचं तेल असतं ते तेल आपण अर्धी ते पाऊण वाटी घालून घेतो आणि पुन्हा एकदा आपल्याला हे सगळं फेटून घ्यायचं आहे. फेटत असताना लक्षात ठेवा की आपल्याला हे सगळं एकाच दिशेने फेटायचं आहे, क्लॉकवाईज फेटायचं, एकसारखं फेटलं गेलं पाहिजे, मिळून आलं पाहिजे. तर हे बघा, फेटून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की हे मिश्रण कसं दिसतंय, एकसारखं मिळून आलं आहे. मगाशी दह्याचे कण, साखरेचे कण जे दिसत होते ते आता दिसायचे बंद झालेत, म्हणजे हे मिळून आले. आता याच्यामध्ये आपण जो रवा मिक्सरमध्ये बारीक करून घेतला होता तो रवा मिसळून घेऊयात आणि पुन्हा एकदा थोडंसं हे हलवून फेटून घेऊयात.
हे बघा, हे असं फेटत असताना मिळून मिळून येतं आणि 10 मिनिटांसाठी आता आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे सगळं मिळून आलेलं आहे ना. आता ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया. 10 मिनिटानंतर रवा कसा फुलून येतो तर हे बघा, हा असा रवा फुलून येतो. तर आपला रवा 10 मिनिटात फुलून आलेला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि पुढची जी प्रोसिजर आहे ती करायला घेऊयात. तर हा 1 वाटी मैदा जो आहे तो मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. चाळल्यानंतर याच्यामधल्या गुठळ्या ज्या आहेत त्या मोडल्या जातील. त्याच्यानंतर ही पाऊण वाटी म्हणजे चमच्यानी म्हणाल तर 4 चमचे, पोहे खायचे चमचे 4 अशी ही कोको पावडर, ती पण आपण बारीक चाळणीने चाळून घेऊयात. तर अशा या सगळ्या गुठळ्या मोडल्या जातात. आता हा बेकिंग सोडा 1 चमचा आणि त्यानंतर ही बेकिंग पावडर ती पण चाळून घेऊयात. सगळं साहित्य चाळून घेतलं म्हणजे मिळून यायला मदत होते. हे बघा, हे अशा बारीक गुठळ्या असतात त्या कमी करायसाठी खरं तर आपल्याला हे चाळून घ्यावं लागतं. तर आता हे सगळं आपलं चाळून झालेलं आहे. हे एकजीव करून घेऊयात, मिसळून घेऊयात. जरा 1-2 मिनटं तरी हे हाताने किंवा कशाच्याही साह्यानं, चमच्याने वगैरे तुम्ही एकजीव करून घ्या, म्हणजे चव त्याची खालीवर होणार नाही, सगळं व्यवस्थित मिक्स होईल. आता 10 मिनटासाठी जो आपण रवा झाकून ठेवला होता त्याच्यामध्ये ही सगळी पावडर जी आहे ती घालून घेऊयात. आणि एक ट्रिक सांगते की कोणताही उकडीचा किंवा वाफेवरचा पदार्थ जर तुम्हाला हलका हवा असेल, फुगलेला हवा असेल तर तो जास्तीत जास्त वेळ फेटून घ्या. जेवढं तुम्ही फेटून घ्याल तेवढा तो पदार्थ चांगला होतो. तर आत्ता हे मिश्रण आपल्याला असं कोरडं कोरडं वाटायला लागले, तर याच्यामध्ये आता आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. हे 1 वाटीभर दूध घालून पुन्हा एकदा आपण हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया. हे भांडं जर का मापाला कमी पडलं तर ही पिठं जी आहेत ती बाहेर उडतात, सांडतात आणि कट्टा खराब होतो आणि मग तो पसारा आवरायला नको वाटतो. त्यापेक्षा घेतानाच एकदम मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे मग बाहेर उडायचा किंवा सांडायचा आणि फार पसारा व्हायचा काही प्रश्नच नाही. तर आता हे आपलं सगळं मिश्रण एकजीव करून झालेलं आहे. तर तुमच्याकडे जर का घरात एखादा कुकरचा डबा असेल किंवा सपाट बुडाचं पातेलं असेल तर ते पण तुम्ही वापरू शकता. केकचा टीन असेल तर काही प्रश्नच नाही. तर आता हे बघा की हे पीठ झालं कसं पाहिजे, म्हणजे खूप पातळ नाही किंवा खूप घट्ट नाही, पण हे बरोबर आहे हे कसं ओळखायचं, तर असं जे आहे ना ते हलवून घ्यायचं, तर याला अशा ह्या रेषा पडल्या पाहिजेत. आणि वरून जेव्हा ते झाडून मी खाली टाकते तर त्यावेळी त्याला अशा वळकुट्या पडतात. हे बघा, एकावर एक पीठ पडतंय, म्हणजे खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही आहे. तर ही ट्रिक आहे पीठ व्यवस्थित झालेल्याची, म्हणजे हे आपलं जे प्रीमिक्स आहे ते व्यवस्थित झालेल्याची ही ट्रिक आहे. तर आता एका बाजूला एक मोठं पातेलं किंवा जाड बुडाची कढई मोठ्या गॅसवरती, म्हणजे सुरुवातीला मोठ्या गॅसवरती तुम्हाला प्रीहीट करायला ठेवायची. याच्यामध्ये एखादं स्टँड जे आहे ते असं आपण ठेवून देणार आहे. याच्यासाठी तळात कुठलंही मीठ किंवा वाळू घालायची काही गरज नाही, डायरेक्ट पातेल्यावरती तुम्ही स्टँड ठेवू शकता. आता हा माझ्याकडं पोळीचा डबा आहे, पण तो परफेक्ट मापाचा आहे. त्याच डब्याला मी असं तळामध्ये तेल लावून घेतलं आणि साधा पांढरा कोरा कागद जरी असेल तरीही चालेल किंवा बटर पेपर असेल तर उत्तमच. तर असा हा कोरा कागद मी घेतला आणि तो कोरा कागद डब्याच्या तळामध्ये असा व्यवस्थित घालून घेतला. तो कडीला लागला तरी चालेल, डबा गोल आहे आणि कागद चौकोनी आहे, तर जेवढा कडेला लागेल कागद तेवढं चांगलं, म्हणजे डब्याला आपला केक जो आहे ना तो फार चिटकत नाही, म्हणून खरं तर चौकोनी कागद लावायचा. आणि या डब्यामध्ये हे मिश्रण जे आहे ते आता घालून घेऊयात. पण त्यापूर्वी आपल्याला काय करायचं तर हे बदाम किंवा जे तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते अशी बारीक पूड करून घ्या आणि तळात घालून घ्या. याच्यासोबतच म्हणजे या बदामासोबत मी एक चमचाभर साखर घालून घेतली होती. साखरेमुळं काय होतं, अशी साखर घातल्यामुळं तर केकला जाळी छान सुटते. आणि जर का तुम्हाला बदाम किंवा बाकी काही घालायचं नसेल तर चिमूटभर पिठी साखर तळात भुरभुरा. आणि हे जे मिश्रण आहे ते आता आपण डब्यामध्ये घालून घेऊयात. डब्याचा अंदाज साधारण घ्या की त्यामध्ये ते मिश्रण फुगल्यानंतर बसेल का असा अंदाज घेऊन मग त्याच मापाचा डबा तुम्ही वापरा. तर आता बघा हे मिश्रण आपण सगळं घालून घेतोय. थोडंसं त्या चमच्याला चिकटलं होतं तर ते पण काढून घेतलं. आणि डबा जो आहे तो असा 8 ते 10 वेळा टॅप करायचा, अर्थात आपटून घ्यायचा, म्हणजे त्यातली हवा निघून जाते. असे त्याला होल दिसायला लागले की हे बघा हलवून घ्यायचा. आणि आपल्याला आता 30 ते 35 मिनटासाठी हा डबा तापलेल्या पातेल्यामध्ये ठेवून द्यायचा आहे आणि पातेल्याचा गॅस आता पूर्ण बारीक करायचा आहे. आपलं पातेलं तापलेलं आहे, प्रीहीटसाठी आपण ठेवलं होतं, त्यामुळे पातेलं चांगलं तापलं की आता काय करायचं, हे असं ठेवून द्यायचं, त्याच्यावरती झाकण घालायचं आणि गॅस पूर्ण बारीक करायचा. आता आपल्याला 30 ते 35 मिनटं याकडं बघायचं नाही आहे. 35 मिनटानंतर केक कसा होतोय दाखवते. 35 मिनटं झालेली आहेत. तर आता या टूथपिकच्या साह्यानं मी केक झाला आहे का ते बघते. केकमध्ये ही टूथपिक बुडवून बघितली, पण मधला केक जो आहे तो असा चिकटून बाहेर आला, म्हणून पुन्हा 5 मिनटासाठी बारीक गॅसवरती झाकून ठेवलं. आणि आणखी 5 मिनटानंतर बघा, मगाशी जो मधला भाग चपटा दिसत होता तो दिसायचा बंद झालेला आहे. आणि टूथपिक बुडवली पूर्ण आतपर्यंत आणि उचलून काढली तर अजिबात पीठ चिकटलेलं नाही. याचा अर्थ आपला केक परफेक्ट झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि गार होण्यासाठी ठेवून द्यायचा. 2 ते 3 मिनटात गार होतो. परफेक्ट शिजलेला असेल तर गार व्हायची पण वाट बघावी लागत नाही. तर मला अंदाज आहे की हा परफेक्ट झालेला आहे, म्हणून गरम असतानाच मी लगेच हा डबा या ताटामध्ये पालथा करून घेतला. आणि आता तुम्ही बघा, पटकन पूर्ण केक वरती म्हणजे डबा वरती निघतोय आणि केक आतमध्ये राहिला आहे. खरं तर खूप गरम आहे. चला फडक्याच्या साह्यानं वरचा डबा उचलते आणि आहा हा हा मस्त बघा, कुठेही चिरा गेलेला नाहीत, कोरडा झालेला नाही किंवा कच्चा राहिलेला नाही. तर आता हा जो बटर पेपर आहे ना तो थोडा थोडा सोडवत असा आपण कडेनी कडेनी काढून घेऊयात. तोही परफेक्ट व्यवस्थित निघालेला आहे. तर आता असा मस्त स्पॉन्जी पूर्ण फुललेला केक घरी करायला किती मजा येईल ना, मुलं पण खुश होतील आणि तुम्हाला हवं तेव्हा झटपट तुम्ही केक हा करू शकता. तुम्हाला आता कट करून दाखवते की तो किती स्पॉन्जी झाला आहे, आतमध्ये त्याला किती व्यवस्थित जाळी सुटली आणि पूर्ण आतपर्यंत तो शिजलेला आहे. तर कसा वाटला चला पटापट कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.